गांजा विक्री करणाऱ्या दोन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या बेड्या, एक लाख तेहतीस हजारांचा मुद्देमाल जप्त. पुसद ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्या दोन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. आरोपींकडून एक किलो एकशे सत्तर ग्रॅम गांजासह एकूण एक लाख तेहतीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घोणसरा ते मोहदी रोडवर रात्रीच्या सुमारास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचला होता. यावेळी पोलिसांना दुचाकीवरून तिघेजण येताना दिसले. पोलिसांचा संशय येताच अंधाराचा फायदा घेत आरोपी दुचाकी सोडून पळून गेले. मात्र पथकाने पाठलाग करून अमरसिंग जाधव आणि शंकर खोकले या दोघांना ताब्यात घेतले, तर एक आरोपी फरार झाला आहे. आरोपींविरुद्ध पुसद ग्रामीण पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.